तुला जास्त इस्त्री करतो आर्यन आमचा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर व्हिडिओ 2 दिवस तर काही काढलेच नाहीत. म्हणलं आता काढावा, आपल्या यूट्यूब फॅमिलीला थोडंसं बोलावं. आपलं काय नेहमीचंच काम असतंय, थोडासा वेळ आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दिला पाहिजे, है की नाही? तर असं त्यात झालंय आता सगळं काम. ऊन पण चांगलं पडलं होतं, मिरच्या टाकल्या होत्या वाळायला आज. चांगल्या मिरच्या वाळायला, मिर्च पावडर करायची आहे ना, मिर्च पावडर करायची, त्याच्यामुळं टाकल्या होत्या मिरच्या वाळायला. मसाला तर आपला दाखवते तुम्हाला, एकदम मस्त मसाला आहे. डोळे झाकून एकदम मसाला तरी घेऊन बघा, आपल्या ताईने केलेला एकदम मस्त मसाला आहे. आतापर्यंत जेवढ्या आपल्या ताईंनी मसाला घेतलाय सगळ्यांना मसाला आवडलेला आहे आपला. तुम्हाला दाखवते आपला मसाला कसा आहे. आणि एक दोन ताईंनी मला प्रश्न विचारला होता की, एक मिनटं, तर हे आपला मसाला आहे, एकदम मस्त असा दिसतोय बघा व्यवस्थित. जरा ते लाईटीचा प्रकाश पडला ना की असं दिसतोय, थोडंसं वर धरलं की असं दिसतोय. तर काही ताईंचा आपल्या मसाला म्हणत होत्या हे आपला ओरिजिनल कलर आहे का? तर हो, ओरिजिनल करत आहे कलर आहे आपल्या मसाल्याचा. सगळं तुमच्या समोर सगळं व्हिडिओमध्ये दाखवत असते मी. असाच आहे, थोडासा लाईटीमुळं इकडं तिकडं थोडासा होत असेल. तर असाच व्हिडिओ आहे, म्हणजे असाच कलर आहे मसाल्याचा. आणि मिरची पावडर पण आपली तरीवाली पण वेगळी असती आणि साधी पण वेगळी असते, त्याच्यामुळं दोन प्रकारच्या मिरची पावडर असतात. आणि मसाला हे आपला मसाल्याचा कलर ओरिजिनल आहे, एकदम नॅचरली पद्धतीनं आपण मसाला करतो, घरगुती पद्धतीनं. एकदम छान मसाला आहे. आणि सगळे मसाले असे खडे चांगल्या क्वालिटीचे, आपण मिरची पण चांगल्या क्वालिटीची, खायचं तर चांगलंच खायचं असं, तर त्याच्यामुळं चांगलंच करते मी. लांबून जरी बघितला तर मसाला आपला असाच दिसतो. आणि चव पण छान आहे आपल्या मसाल्याची. ही कलर म्हणजे कलरचं कसं आहे, बेडगी मिरची टाकली की एकदम मस्त कलर येतो, त्याच्यामुळं कलर हा आपला ओरिजिनल आहे आपल्या मसाल्याचा. त्याच्यामुळे डोळे झाकायचे, डोळे झाकून विश्वास ठेवा आपल्या ताईवर, मनापासून केलेला मसाला आहे. एकदा नक्की घेऊन बघा, घेतल्याशिवाय कळणार नाही आपला मसाला कसा आहे आणि कसा नाही. तर एक ताई साहेब काय म्हणत होत्या की पाऊस चालू आहे, बिझनेस आहे, व्यवसाय आहे आपला मसाल्याचा, त्याच्यामुळं आपला कंटिन्यू मसाल्याचं हे काम चालूच राहणार. उन्हाळा पावसाळा तिन्ही ऋतूत चालूच राहणार आहे. त्याच्यामुळं अशी कमेंट केली की तुला ही तर येते का, गिरायक तर येते का, खपतोय का तरी? <laughs> की त्यांना काय माहिती मला इथं किती संपला की लगेच मसाला करायला लागतो, संपला की लगेच करते मी. तर खपतोय आपला मसाला, सगळ्यांना आवडतोय. आणि हे असा मसाला कोण नाही म्हणणार ह्या मसाल्याला आपल्या, एकदम चविष्ट छान लागतो. आणि अजून परवा दिवशी पाठवायचा एक मसाला, मिरच पावडर पण पाठवायची आणि मसाला पण पाठवायचा. त्या ताईंसाहेबांनी सांगितले, त्या ताईंनी सांगितले आपल्याला की मिरच पावडर अर्धा किलो आणि आपला मसाला अर्धा किलो, शेंगदाण्याची चटणी पावशेर. तर पावसाळ्यातसुद्धा आमचा मसाला चालू आहे. तर व्यवसाय म्हणलं, आपला बिझनेस म्हणलं की हे 12 महिने चालूच राहतं, कारण मसाला संपला की करावाच लागतो मला. मी जास्त पण करून ठेवत नाही, जसा संपला असा सगळा करत असते आणि असा ताजा करून देत असते मी आपल्या ताईंना, आपल्या गिरायकांना. तर चांगलं दिलं तरच आपल्याला ती चांगलं म्हणणार, चांगला मसाला. त्याच्यामुळं जास्त दिवसाचं मी पण असं म्हणजे जास्त दिवस ही करतच नाही, आपला फ्रेश द्यायचा, त्यांना आवडला पण पाहिजे, चव पण लागली पाहिजे एकदम छान अशी. तर असू द्या, कमेंट काय येतच राहणार, काय ना काय, काहींचे प्रश्न चांगले असतात, काहींचे असे असतात उलट सुलट पण असतात. तर असू द्या, विचारत जावा, काय प्रश्न असेल तर सांगत जावा, त्याच्यावर मी उत्तर द्यायला तयारच आहे इथं. तर काय प्रश्न म्हणजे काय असेल समस्या तर विचारत जावा, बिनधास्त उत्तर देणार आहे आपली ताई तुम्हाला, त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त. असू द्या, उन्हाळ्या पावसाळा आपला मसाला चालूच राहणार आहे, त्याच्यामुळं ऑर्डर टाका. शेंगदाण्याची चटणी पण आहे, धना पावडर आहे, हळद आहे, सगळे मसाले आहेत. डोळे झाकून टाका मग ऑर्डर आणि घेऊन बघा एकदा मसाले कसे आहेत ते. एकदा ताईने केलेला मसाला एकदा घेऊन बघा, म्हणचाल ताई व्हिडिओमध्ये बरोबरच बोलतात. आणि कलर पण आहे असाच आहे, काही ह्याला मी काही फिल्टर लावत नाही, ओरिजिनल आपलं व्हिडिओ मसाला. असू द्या, कसे वाटते सांगत जावा व्हिडिओ, कुठून कुठून बघता, कसे वाटते ते पण सांगत जावा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.